बघू शकता आता दत्ता भाऊ आणि तो आपल्याला काल लखनौचा भाई जॉईंट झालेला आहे. तर इकडे माझी सायकल चालवतो पाठीमागं. तर आम्ही आता इंदोरच्या दिशेने चाललोय, म्हणजेच तिथून इंदोरवरून उज्जैन महाकालेश्वर दर्शनासाठी. तर आज तर संध्याकाळपर्यंत ठीक नाही, पण उद्या सकाळी पोचल. आज जरा संध्या हेल्मेट बिल्मेट घातलंय, कसं वाटतं मला कमेंट करून संध्याकाळी नक्की सांगा. आता मी चाललेलो आहे, आपल्या तिन्ही सायकली पाठीमागं लावलेल्या आहे आणि आता आपण चाललेलो आहे रेल्वे पटरीवर. थोडंसं फोटो बिटो शूट करू म्हणलं. तर आता आलेलो आपण रेल्वे पटरीवर, फोटो बिटो.
रेल्वे पटरीवर समाधान शेठ तुम्ही.
हे काय फोटो बिटो शूट करू म्हणलं थोडंफार. नवीन पटरी तर दिसते चांगली. महाराष्ट्र, हर हर महादेव. मी शिर्डी कोपरगावरून 12 ज्योतिर्लिंग चारधाम नेपाळ पशुपतीनाथ सायकल यात्रा करत आहे. तर मी आता ओंकारेश्वरवरून आलो आणि इकडे उज्जैनला चाललेलो आहे. तर ओंकारेश्वर आणि उज्जैनच्या मधलं हे निसर्ग वातावरण आहे. तर बंद पडलेल्या मी रेल्वे पटरीवर व्हिडिओ काढू म्हणलं आणि जेव्हा मी पावसाळ्याच्या वातावरणमध्ये आलो असतो तर किती भारी वाटलं असतं. आता काय पावसाळ्याचं वातावरण नाही, पण ढगाळ वातावरण झालेलं आहे. तर असाच निसर्ग वातावरण प्रत्येक ठिकाणी राहो हीच मी प्रभू श्री रामचरणी प्रार्थना करतो आणि शेवटला बोला हर हर महादेव. जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय श्रीराम. भावांनो बहिणीनो, मी शिर्डी कोपरगावरून 12 ज्योतिर्लिंग चारधाम नेपाळ पशुपतीनाथ सायकल यात्रा करत आहे. आज माझा 12वा दिवस आहे. तर आपण आपली सायकल पॅक बिक केलेली आहे. आता मी चाललेलो आहे उज्जैनच्या दिशेने. तर ह्या रोडने आपल्याला सरळ जायचं आहे. समोर तो जो घाट आहे तो पार करून जायचा आहे. तर व्हिडिओ आवडलास तर मराठी माणसाला सपोर्ट करा. तुम्ही जेवढा सपोर्ट करशाल तेवढं आपण पुढे जाऊ. हर हर महादेव, जय श्रीराम.
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया. क्या नाम है?
मेरा नाम समाधान कंदे. तर बघू शकता आपल्याला चार रायडर भेटलेले आहे. तर ते आता घाटापाशीच भेटलेले आहे. भैया, आप कहाँ जा रहे हो? ते चाललेले आता इंदोरला. दोघ जण पुढे आहे, बघू शकता. वो पाचवे जन आए उनके, अभी वो इंदौर जा रहे हैं. जय महाराष्ट्र, जय श्रीराम भावांनो बहिणी. तर मी शिर्डी कोपरगावरून 12 ज्योतिर्लिंग चारधाम नेपाळ पशुपतीनाथ सायकल यात्रा करत आहे. आज माझा 12वा दिवस आहे. तर भैरव घाट चढताना आपले खंडव्याचे यूट्यूबर भाऊ भेटलेले, त्यांनी माझ्याशी खूप काही मुलाखत घेतलेली. बघा आता ते वरतून येणारे ज्या गाड्या आहे, आणि ह्या इकडून ज्या जाणाऱ्या गाड्या आहे, तर रस्ता असा आहे ना, तर काहीच कळत नाही. येणाऱ्या गाड्यावाल्यांना सुद्धा काही कळत नाही. आता समोरून ज्या गाड्या काही येत आहे, तर इकडून जाणाऱ्या सुद्धा गाड्या, वरतून येणाऱ्या गाड्या सुद्धा तिथं डिस्टर्ब होते. आणि याच्या खालून जाणाऱ्या ज्या गाड्या आहे ना, त्या सुद्धा आहे ना व्हायबल होत आहे. कारण की इकडून ज्या गाड्या जातात ना, तर इथं कमीत कमी एक तरी बोर्ड असतं ना, तरी समजलं असतं लोकांना. का ज्या गाड्या जाणार आहे ना, त्यांना सुद्धा समजलं असतं की इथं बोर्ड आहे बुवा, गाड्या सावकाश चालवा, त्यांना थोडंफार समजलं असतं. त्यामुळे वरच्या ज्या गाड्या येणार आहे ना, तिथं काहीच अडचण झाली नसती. आता समोरून बघू शकता, त्या वरतून येणाऱ्या गाड्या आहेत दोन्ही, आणि रॉंग साईड काही नाही, दोन्ही गाड्या एकाच रोडनी येऊ राहिले. त्यामुळे लोकांना अडचण येते रोडनी चालायला, बाकी काही गोष्ट नाही. आणि हा जो घाट आहे हा भैरव घाट आहे. जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय श्रीराम. भावांनो बहिणींनो, मी शिर्डी कोपरगाववरून 12 ज्योतिर्लिंग चार धाम नेपाळ पशुपतीनाथ सायकल यात्रा करत आहे. आज माझा 12वा दिवस आहे. तर बघू शकता, मी आता इंदोर सिटीमध्ये पोहोचलेलो आहे. जो पाण्याने भिजतो तो कधीच पुढे जात नाही आणि आमच्यासारखा जो घामाने भिजतो तो कधी पण पुढे जातो. मग कमेंट सेक्शनमध्ये सांगा, पाण्याने भिजायचं की घामाने भिजायचं? आणि बोला शेवटला हर हर महादेव.